नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. मित्रांनो, सोयाबीन आणि कापूस अनुदानाच्या संदर्भातली अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून भावांतर योजनेअंतर्गत राज्यातील सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकरी बांधवांना प्रति हेक्टर 5000 रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेतलेला आहे. मित्रांनो, हा निर्णय घेतल्यापासून राज्यातील सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकरी अगदी आतुरतेने या अनुदानाची वाट पाहत आहेत आणि मित्रांनो, याच शेतकऱ्यांची आतुरता आता संपलेली आहे. सोयाबीन आणि कापूस अनुदान शेतकऱ्यांना वाटप करण्यासाठीचा जो लागणारा निधी आहे तो संपूर्ण निधी राज्य शासनाच्या माध्यमातून आता उपलब्ध करून देण्यात आलेला आहे आणि लवकरच शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती हा निधी वितरित केला जाणार आहे. त्यासाठी शासनाच्या माध्यमातून एक GR काढून एकूण 1593 कोटी निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. मित्रांनो, याच्या संदर्भातला हा सविस्तर GR तुम्ही पाहू शकता. सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याकरिता उर्वरित 1593.99 कोटी निधी सन 2024-25 मध्ये वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागाकडून दिनांक 13 सप्टेंबर 2024 रोजी हा GR काढण्यात आलेला आहे. मित्रांनो, या GRच्या प्रस्तावनेमध्ये माहिती देण्यात आलेली आहे. सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 0.2 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट 1000 रुपये तर 0.2 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर 5000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेत अर्थसहाय्य देण्यात यावे. यासाठी कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी 1548.34 कोटी व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी 2646.34 कोटी असा एकूण 4194 कोटी 68 लक्ष इतका निधी खर्च करण्यास मान्यता देण्यात आली आहे. मित्रांनो, हे अर्थसहाय्य देण्याच्या संदर्भात 2024च्या पावसाळी अधिवेशनामध्ये घोषणा करण्यात आलेली होती आणि एकूण 4000 कोटी निधीची पुरवणी मागणी सुद्धा मंजूर करण्यात आलेली होती. त्यातील 60% निधी खर्च करण्यास यापूर्वीच मान्यता दिलेली होती. 60% प्रमाणे एकूण 2516.80 कोटी निधीसुद्धा 3 सप्टेंबर 2024 रोजी असाच एक GR काढून वितरित करण्यात आलेला होता आणि उर्वरित 40% निधी म्हणजेच 1548.34 कोटी एवढा निधी या GRच्या माध्यमातून वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. आता मित्रांनो, शासन निर्णय काय आहे पहा. सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याकरिता 1593.99 कोटी रुपये इतका निधी या शासन निर्णयान्वये आयुक्त कृषी पुणे यांच्या अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीद्वारे उपलब्ध करून देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, पुणे विभागाच्या कृषी आयुक्तांच्या बँक खात्यावरती हा निधी शासनाच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आता कृषी आयुक्तांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती DBTच्या माध्यमातून हा निधी वितरित केला जाणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीची सोयाबीन कापूस अनुदानाच्या संदर्भातली एक महत्त्वाची अपडेट होती जी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.